नमस्कार, मी डॉक्टर भारती. आज आपण आपल्या एक नखं खाण्याच्या केसबद्दल आलेल्या रिझल्टबद्दल बोलणार आहोत. एक साधारणतः अ, तीन वर्षापूर्वी आपण हिला नखं खाण्यासाठी औषध दिलं होतं. तिला दोन वर्षापासून खूप नखं खाण्याचा त्रास होत होता. नखं खाऊन तिचे पूर्ण अशी स्किन जायची वरची. तर आपण तिला एक वर्षापूर्वी अं, साधारणतः पंधरा दिवस अ, आपलं होमिओपॅथीचं मेडिसिन दिलं आणि आता आजच पाहूयात तिचा रिझल्ट कसा आहे तिच्या मम्मीच्या तोंडून.
तिला फक्त पंधराच दिवस मॅडमकडे ट्रीटमेंट घेतली आणि तिचं नखं खाणं पूर्णपणे बंद झालं आणि आता तिला छानपैकी नखं पण आली आहेत.
नखं काढलेत तिने आज, काढून आली आहे.
हो, नखं काढून आली आहे.
आणि आता मला वाटतं सहा महिन्यापासून आपले मेडिसिन पण बंद बंद केलं
सगळं बंद, सहा महिन्यापासून मेडिसिन बंद, एकदाच फक्त ट्रीटमेंट घेतली. पण मॅडमचा खूप छान रिझल्ट आला.
आणि तिचा आता आणि आता पूर्णपणे ती नखं खात नाही, काहीच नखं तोंडात पण घालत नाही. विशेष म्हणजे तिचे नखं काढावी पण लागतात. आधी नखं काढावी लागायची का तुझी? नाही ना? तू खाऊन घ्यायची ना सर्व? अशा पद्धतीने आपल्या क्लिनिकमध्ये नखं खाण्यासाठी देखील खूप चांगला होमिओपॅथिक उपचारांनी रिझल्ट येतो. Thank you.